ओम शांती. अठरा जानेवारी दोन हजार वीस. या अव्यक्तवाणीचे टायटल आहे स्वतःला मुक्त करून मास्टर मुक्तिदाता बनून सगळ्यांना मुक्ती देण्याच्या निमित्त बना. बाबा आज दोन प्रकारचे मुलं पाहत आहेत. एक आहे लवलीन मुलं आणि दुसरे आहेत लवली मुलं. दोन्हीही प्रकारची मुलं स्नेहच्या सागरामध्ये आनंद घेत आहेत. प्रत्येकाच्या मनात एकच गीत वाजत आहे, माझा बाबा. आणि बाबा म्हणत आहेत माझे मुलं, लाडले मुलं, बापदादांचे भी चेही सिरताज मुलं. स्मृती दिवस असल्यामुळे सगळ्यांच्या मनात आज जास्तच प्रेम उमळत आहे. स्मृती येताच समर्थीचाही नशा चढतो. सगळ्यात पहिली स्मृती म्हणजे कल्प पहिलेवाले आम्हीच भाग्यवान आत्मा आहेत. माझा बाबा म्हटल्याने, जाणल्याने, मानल्याने सगळ्या प्राप्तिया प्राप्त झाल्या, अनुभव झाला. जिथे प्राप्ती असते तिथे आठवण करावी लागत नाही, ती स्वतःच असते, सहज असते. माझा बाबा म्हणताच भाग्यविधाता, अखूट खजान्याचा दाता माझा बनला. परमात्म पालण्याचे अधिकारी बनले, जे की परमात्म पालना पूर्ण कल्पमध्ये एकच वेळा मिळते. आत्माए आणि देवात्माए यांची पालना तर मिळते, पण परमात्म पालना फक्त या एका जन्मातच मिळते. बाप दादा म्हणतात फक्त मुखाची सेवा नाही तर मनसा वाचा आणि स्नेह सहयोग रूपी कर्म एकाच वेळी तीन सेवाए एकत्र झाल्या पाहिजेत. कोणत्याही कमजोरीचे कारण दाखवायला नाही पाहिजे, निवारण करायचे आहे.
स्मृती दिवसच्या वेळी ॲडव्हान्स पार्टी पण बापदादांजवळ इमर्ज होते. तेही विचारतात, मुक्तिधामचे गेट कधी उघडणार? रहमदिल आत्मा बनून आत्म्यांना संदेश देणे हे बाप समान सेवाधारी बनणे आहे. ज्याप्रमाणे म्युझियममध्ये अनेक चित्र असतात, तसेच मुलांचे डोळे, मस्तक आणि हसरे ओठ या साधनांनी पण सेवा होते. बापदादा म्हणतात, फुलांचा शृंगार तर लोकही करतात, पण मुलांच्या शृंगारमध्ये आणि लोकांच्या शृंगारमध्ये फरक आहे. मुलांचा स्नेही स्वरूप बन शृंगार करणे आणि ड्युटी समजून करणे यात फरक आहे. ज्यामध्ये स्नेह असतो तो फुलांचा सुगंध आणि शृंगार आणखी सुंदर बनतो. मधुबनमध्ये समोर बाबांना भेटणे, रत्नांनी आपली झोळी भरणे, इतक्या मोठ्या परिवाराला भेटणे, हा परिवार काही कमी नाही. परिवाराची परिवार मिलनची खूप खुशी होते. बापदादा म्हणतात, सगळ्यांनाच मुरलीशी खूप प्रेम आहे. प्रेम करणारे अलग आणि प्रेम निभावणारे अलग आहेत. ओम शांती.